फक्त अर्धा तास आपला बाकी आहे. शिंदे, तुम्ही जरा काळजीपूर्वक सगळ्या ओळखीचा पुरावा तपासा. हां, आणि मॅडम तुम्ही सुद्धा लक्ष द्या. हां, मशीनवरती व्यवस्थित लक्ष द्या.
यांना अंजनाईला आवाज देऊन विचारायला पाहिजे.
नाही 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 नाही, असं चालणार नाही. जे मतदार आहेत त्यांच्या घरोघरी जा, त्यांना प्रत्येकाला भेटा, त्यांना तयार करा.
मतदान करता येणार नाही. 5 वाजून गेलेले आहेत. आता तुमचा कार्यक्रम मतदान थांबवा. नाही नाही नाही, त्यांना मतदान करता येणार नाही. वेळ म्हणजे वेळ. 5 वाजता मतदान करायचं नाही, असं काही होत नाही कधी.
झालं, आता थांबवा सगळं तुमची प्रक्रिया.
मॅडम थांबा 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 थांबा, मी काय ते पाहतो, थांबा.
एवढे वर्ष आम्ही मतदान करतो, तुम्ही काय सांगता बघ.
तुम्ही काय आरडाओरडा करताय? काय आक्षेप आहे यांच्याबद्दल तुमचा?
सर, यांना मतदान करता येणार नाही, मतदानाची वेळ संपून गेलेली आहे, आता यांचं मतदान होऊ शकत नाही. सर, त्या वेळेच्या नंतर आलेले आहे.
आणि नाही, अगदी 5 वाजले तेव्हा त्यांनी या प्रवेशद्वारामध्ये प्रवेश केलेला होता. मॅडम, निवडणुकीच्या नियमानुसार त्यांनी बरोबर 5 वाजता प्रवेश केलेला आहे, त्यामुळे त्यांना मतदान करू दिलं जाईल, लक्षात ठेवा. आज सरकारनं या ठिकाणी दिव्यांगांना मतदानासाठी यावं म्हणून रॅम्प सुद्धा तयार केलेला आहे, त्यांच्यासाठी स्वतंत्र खुर्ची सुद्धा ठेवण्यात येते. मॅडम, 2016चा जो कायदा आहे त्याच्या कलम 11 नुसार दिव्यांगांना निवडणुकीमध्ये विशेष सवलत सुद्धा देण्यात आलेली आहे, हे ध्यानात ठेवा. आणि त्यांना आम्ही मतदानापासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही. मतदान करणं हा त्यांचा अधिकार आहे आणि हा अधिकारापासून आपण त्यांना दूर ठेवू शकत नाही. तर तुम्ही शांत राहा.
ठीक आहे साहेब, तुम्ही म्हणताय म्हणजे ते बरोबरच असणार आहे, करू द्या त्यांना मतदान, पण याच्या पुढे दुसरा कोणी येता कामा नये.
शिंदे, तुम्ही त्यांचं ओळखपत्र व्यवस्थित तपासून घ्या आणि हे झाल्यानंतर आता मागे कोणी मतदार नाही, आपलं काम पूर्ण करू द्या.